नमस्कार मित्रांनो, जग बदलतोय, आपण बदलतो का? साधारणतः दोन हजार दहाच्या दरम्यान पी सी ओ टपऱ्या एक रुपया टाकायचे ते बंद पडायला सुरुवात झाल्या. अनेक लोक त्याच्यामुळे रस्त्यावर आले, त्यांचा धंदाच तो होता. टाईपरायटर, कॅसेट, व्हिडिओ ते दाखवायचे, ते हे सगळं बंद झाल्यामुळं ते लोक दुर्लक्ष हे राहिले. पण जे बदल त्यांनी स्वीकारला ते बदल ते मात्र टिकले, ते विकसित झाले आणि काय यापुढे कायम असे बदल होत राहतील, कारण जग बदलत आहे. त्या बदलत्या जगाचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि आपल्याकडे आर्थिक साक्षरता नाही, काहीतरी एमर्जन्सी फंड ठेवला पाहिजे ना, तो आपण ठेवत नाही. आणि दुसरं एक आपलं असतं की मला सगळं कळतं आहे, मला सगळं समजतं आहे. <laughs> मित्रांनो, आपल्या लाल परी एस टीमध्ये सुद्धा एक्झिटचा मार्ग असतो, संकटकाळी बाहेर पडण्याचा मार्ग. किती मोठा हॉटेल असू द्या, त्याला पण एक्झिटचा एक मार्ग असतोच. हल्ली जवळ सर्वच गाड्यामध्ये एअरबॅग्ज असतात, हे एमर्जन्सी असतात. तर एमर्जन्सी फंड आपण ठेवलाच पाहिजे, ती तयारी केली पाहिजे, नाहीतर आपण मागे पडू मित्रांनो. म्हणून आर्थिक साक्ष साक्षरता ही अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद मित्रांनो. जय बजरंग.